सोलापूरचा ओंकार जाधव यांनी 15 ऑगस्ट रोजी आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर माउंट किलिमांजारो सर करून तिरंगा फडकवत स्वातंत्र्य दिन साजरा केला.
मूळचा सोलापूरकर असलेला गिर्यारोहक ओंकार रामचंद्र जाधव यानं दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी आफ्रिकेतील सर्वोच्च शिखर माउंट किलिमांजारो 19,340 फूट हा सर करून तिरंगा फडकावत स्वातंत्र्य दिन साजरा केला. ओंकारनं याआधी Mount Everest base camp trek तसंच हिमालयातले व सह्याद्रीतले साहसी ट्रेक पूर्ण केले आहेत. लहानपणापासून वडिलांकडून ट्रेकिंगचे धडे घेत त्यानं त्यांच्या मार्गदर्शनाखाली वयाच्या 6व्या वर्षी रायगड किल्ला चढून फत्ते केला होता. सह्याद्रीमधले साहसी खेळ, रोप क्लाइम्बिंग, झीप लाईन व पॅराग्लायडिंग सारखे साहसी खेळ पूर्ण करण्यासाठी तो मेहनत घेत असतो. एव्हरेस्ट बेस 2021ला पूर्ण करताना त्यानं प्रचंड मेहनत घेतली होती. रोज 15 किलोमीटरचं अंतर पायी पार करत एव्हरेस्ट बेस हा खडतर प्रवास ट्रेक त्यानं पूर्ण केला होता. किलिमांजारोवर चढाई करताना सर्वात मोठा धोका म्हणजे अत्यंत वेगानं बदलणारं हवामान आणि अत्यल्प ऑक्सिजनमुळे होणारा AMS अर्थात ॲक्यूट माउंटेन सिकनेस. दरम्यान सुरुवातीला हिरवं जंगल, नंतर कोरडी टुंड्रा आणि अखेरीस बर्फाच्छादित शिखर अशा विविध पट्ट्यातून गिर्यारोहकांना प्रवास करावा लागतो. या दरम्यान थंडी, ऑक्सिजनची कमतरता, डिहायड्रेशन तसंच शारीरिक आणि मानसिक थकवा हे धोके सतत जाणवत असतात. अनुभव नसल्यास किंवा चुकीच्या गतीनं चढाई केल्यास उंचीशी जुळवून घेणं अवघड ठरतं. त्यामुळंच योग्य ॲक्लिमटायझेशन, मार्गदर्शन व शिस्तबद्ध नियोजन केल्याशिवाय किलिमांजारोवर चढाई करणं धोकादायक ठरू शकतं. ओंकारनं हे शिखर सर करून सोलापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. दरम्यान हे यश साजरं करताना अक्षय्या मॅडम आणि आनंद सर यांनी खूप मदत केली. 360 एक्सप्लोरर जीवनाला दिशा दिली, असंही त्यांनी बोलताना सांगितलं.